नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षानिमित्त सुंदर आणि अगदी धडाकेबाज असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन भजनांचा आनंद घ्या. धन्यवाद. घरादाराला धरून बसणार काय, घरादाराला धरून बसणार काय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय, घरादाराला धरून बसणार काय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. जोवर आहे अंगात बळ तोवर तू सोसली कळ, जोवर आहे अंगात बळ तोवर तू सोसली कळ. अशी गर्वाने वागू नको माझी माय, अशी गर्वाने वागू नको माझी माय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. कोणाचे घर कोणाचे दार, लावून बसला जीवाला घोर, लावून बसला जीवाला घोर. कोणाचे घर कोणाचे दार, लावून बसला जीवाला घोर, लावून बसला जीवाला घोर. मुखाने तू हरिनाम घेऊन पाय, मुखाने तू हरिनाम घेऊन पाय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. अशी गर्वाने घरादाराला धरून बसणार काय? घरादाराला धरून बसणार काय? धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. कोणाचा बंगला, कोणाची गाडी, कोणाची शेती, कोणाची वाडी. कोणाचा बंगला, कोणाची गाडी, कोणाची शेती न कोणाची वाडी. हरी भजनात एक वेळा जाऊन पाय, हरी भजनात एक वेळा जाऊन पाय. धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय? घरादाराला धरून बसणार काय? धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय.
व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.